नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर या ठिकाणी या दादांनी असं विचारलेलं आहे, आपलं टॅक्टिक हे गोचडाचं जे काही औषध आहे याच्यावरती एक सविस्तर माहितीचा व्हिडिओ आला होता. त्या व्हिडिओमध्ये यांनी कमेंट केलेलं आहे की टॅक्टिक हे औषध जर जनावरांनी चाटलं तर काही इजा होऊ शकते का? तर मित्रांनो, शक्यतो जनावरं चरायला सोडायच्या अगोदर आपल्याला औषध लावायचं आहे आणि विशेष करून लहान वासरांना किंवा शेळीची लहान जी पिल्ले आहेत त्यांना विशेष करून औषधाचा प्रमाण कमी घ्या. ज्याप्रमाणे सरकारी दवाखान्यातील जे काही पशुवैद्यकीय डॉक्टर असतात ते डॉक्टर सांगतात की एका लिटरसाठी एक ते दीड एम एल या प्रमाणात घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने आपल्याला हे औषध लावायचं आहे, जेणेकरून आपले जी काही लहान वासरं, जी काही शेळींची लहान पिल्लं आहेत त्यांना जास्त अपाय होणार नाही. जर हे टॅक्टिक नावाचं जे औषध आहे त्याच्यामध्ये बरेच दोन तीन वर्ग पडतात, त्यातील काही म्हणजे लोकल ब्रँडचे पण आहेत, त्याच नावाने भेटतात. तर ते जर औषध आपण जनावराला लावलं तर धग पडल्यासारखे होते. त्यासाठी आपण विशेष करून चांगल्या व खात्रीशीर अशा मेडिकलमधून आपल्याला हे औषध घ्यायचं आहे. आणि जरी थोडंफार प्रमाणात औषध लावल्यानंतर किंवा थोडंसं चाटल्यानंतर काही प्रॉब्लेम येत नाही, परंतु होता होईल तेवढं आपण जर तुम्ही बांधून ठेवणार असाल तर औषध लावल्यानंतर निदान एक तास दीड तास तर आपल्याला दोन दाव्याने बांधायचं आहे आणि जी काही वैरण आहे ती बा टाकायची आहे समोर. किंवा आपण जर जनावर सोडत असाल चरायला तर त्यावेळेस औषध लावल्यानंतर आपल्याला चरायला सोडायचं आहे. त्यावेळेस जर थोडंफार चाटलं तर काही प्रॉब्लेम नाही. धन्यवाद. काही शंका असतील तर तुम्ही अशीच विचारू शकता. तर जर आपल्या शंकेचं समाधान झाले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट करा.